मुळात मराठ्यांच्या आरक्षणासाठी निघालेलं मनोज जरांगे पाटील नावाचं वादळ आता वेगळ्याच दिशेने भरकटू लागलेलं आहे. आता माझा एवढाच प्रश्न आहे की मनोज जरांगे पाटलांच्या मदतीने मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे की नाही, का हा फक्त एक राजकीय देखावाच आहे? तर असं मी बोलण्याचं कारण काय यार ना, कालपासून माध्यमांमध्ये एक बातमी खूप जास्त झळकत आहे, ते म्हणजे मनोज जरांगे पाटीलांना निघालेलं अटक वॉरंट. तर आज आपण ना नेमकं हे प्रकरण काय आहे हे जाणून घेणार आहोत. तर 2013 मध्ये मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी धनंजय घोरपडेंच्या शंभूराजे या नाटकाचे 6 प्रयोगांचं आयोजन केलं होतं. आता प्रत्येक प्रयोगाचे 5 लाख रुपये, त्याचप्रमाणे 6 प्रयोगांचे 30 लाख रुपये देण्याचं प्रयोजकांनी आणि मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी कबूल केलेलं होतं, असा दावा धनंजय घोरपडे यांनी केलेला आहे. मात्र प्रयोगाचे पूर्ण पैसे दिलेले नाहीत अशी धनंजय घोरपडे यांची तक्रार आहे आणि पैसे न मिळाल्यामुळे त्यांनी कोर्टात झेप घेतलेली आहे. नाटकाचे प्रयोग आयोजित करून पैसे न दिलेल्या प्रकरणी मनोज जरांगे पाटलांसह अर्जुन प्रसाद जाधव आणि दत्त बहीर यांच्या विरोधात फसवणूक केल्याप्रकरणी कोथरूड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता या प्रकरणात न्यायाधीशांनी मनोज जरांगे पाटील यांना दोनदा समन्स बजावलेला आहे. आंदोलनामुळे ते न्यायालयामध्ये हजर झाले नव्हते, त्यामुळे न्यायालयाने जरांगे पाटील यांच्यासह 2 आरोपींविरोधातही अजामीनपात्र वॉरंट बजावलेले होते. त्यानंतर मनोज जरांगे पाटील एकदा न्यायालयामध्ये हजर राहिले होते. त्यावेळेस 500 रुपयाचा दंड करून मनोज जरांगे यांच्या विरोधातील अजामीनपात्र वॉरंट रद्द करण्यात आले होते. आता या विषयावरती बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले, आज जेलमध्ये टाकून मला मारायचे कसे असे देवेंद्र फडणवीस यांनी ठरवलेले आहे, अशी मनोज जरांगे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली आहे. आता एवढ्यावरतीच मनोज जरांगे थांबले नाहीत. ते म्हणाले, च्या बोटाला धरूनच फडणवीस मोठे झाले, मात्र त्यांनी महाजन आणि मुंडे घराणे संपवले, अशी टीका मनोज जरांगे यांनी केलेली आहे. यावर फडणवीसांनी खुलासा केला आहे की कोणत्याही क्रिमिनल केसमध्ये तुम्ही तारखेला हजर राहिला नाहीत तर अशा प्रकारचे अजामीनपात्र वॉरंट निघतच असते. ही गोष्ट तुमच्यावरच नाही तर भारताच्या कोणत्याही व्यक्तीवरती लागू होते. मात्र तुम्ही कोर्टाच्या तारखेला हजर राहिल्यानंतर हे वॉरंट रद्दही होते. आमच्याही विरोधात काही आंदोलनाच्या प्रकरणात असे वॉरंट निघालेले आहेत. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांच्या संदर्भात निघालेल्या अटक वॉरंटशी आमचा काहीही संबंध नाही, असे देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे. मराठ्यांना आरक्षण देण्याचा विडा उचललेले मनोज जरांगे पाटील आता त्यांची दिशा काही भरकटत आहे की नाही, त्यांचे आंदोलनाविषयी घेतलेले निर्णय आणि त्यांची वागणूक आणि अजून मराठ्यांना आरक्षण मिळण्यासाठी किती वाट पाहावी लागेल आणि या सर्व गोष्टी कुठे ना कुठेतरी संपणार आहेत की नाही, यावरती तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून कळवा.